स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांची पूरग्रस्त भागाला भेटी. माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी आज madha तालुक्यातील तांदळवाडी, रिधोरे, निमगाव, दारफळ या पूरग्रस्त भागाला भेटी देत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील, विजय रणवदे, अजनाथ परबत, सिद्धेश्वर घुगे, प्रशांत पाटील, मालोजी आडकर, सत्यवान गायकवाड, बापू गायकवाड, मेजर नवनाथ उबाळे, संतोष बारबोले, महावीर सावळे, अण्णा जाधव आदी पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
त्याच्यामुळे कुजलं ना,
त्याच्यापेक्षा खालचा वापा लय जसं ऊन पडेल ना हे पाक वाळून
वाळून जाणार.
साहेब, हे थोडं राहिलं तरी खालचं जर वापर
त्यात किती दिवस पाणी होतं?
त्यात पाच
एक आठवड्यात तीन वेळा पाणी आलं, तीन वेळा पाणी आलं.
नदी आणि वडा इथंच संगम झाला.
त्या बंधाराजवळ हा हा. साडा झाला.
ही हा पाण्याने खंगाळून पाण्याने खंगाळून गेलो.
दोन मिनिटं जातो. बंधारा आहे का?
हा, तो बंधारा आहे. एक सात आठ दहा किलोमीटर वरी हे ती बोगद्याचं पाणी ह्या नदीत सुटतं आपल्या.
ती नगर करणार आहे कुठल्या तालुक्यात ना?
नगरमधून
नगरमध्ये काय वाडा आहे बारका.
बारका वडा आहे नगर.
हा,
तिथनं मोठी दोन चार नद्या मिळते नाही.
कर्जत जामखेड करणार आहे.
हा, कर्जत जामखेड. इकडं फ्लो गेला असेल चौकात, पात्र सोडून इकडं साईडला तिकडे गेलं.
हा. तिकडे पात्र बदललं,
इकडं पात्र पात्र बदललं.
पाणी मावत नसल्यामुळे.
तुमच्याकडलं सरकार झालं इकडं पंधरा
रेल्वेचा भराव आहे ते
दुसरे काम आहे ना.
ही छाती इतकं माती होती आधी पाणी यायची.
तो माणूस उभा राहणार तिथं.
त्या लेवलला होतं इथपर्यंत.
झाडं बिडं पडले.
महावीरचं रान कोणचं दाखवलं का?
काय
ही समोरचं रान.
किती बाबा?
की त्यावेळी सुद्धा महापूर आला होता राज्यामध्ये. ज्या पिकांचं महापुरामुळं किंवा अतिवृष्टीमुळं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या पिकावरचं काढलेलं कर्ज, मग ते थकीत असो किंवा चालू असो, पूर्णपणे माफ असा शासन निर्णय मी पाहिजे तर माझ्याकडे आहे, तुम्हाला देतो वाचायला. आणि दुसरं काय म्हटलेलं त्याच्यामध्ये आहे, ज्यांनी कर्ज काढलेलं नाही पण नुकसान झालेलं आहे त्यांना एनडीआरएफचा जो निकष आहे साडेआठ हजार रुपयेचा, त्याच्या तिप्पट पैसे द्यायचे असा तो शासन निर्णय आहे. आणि तसे पैसे त्यावर्षी दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय तरतूद आहे, त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे, जमीन खरडून गेलेली असेल तर त्याची नुकसान भरपाई आहे. मोटरी किंवा बाकीच्या उद्योगधंद्याचं काय नुकसान झालं असेल तर त्याची तरतूद आहे. समजा गावात पाणी शिरलं, एखाद्या पानटपरीवाल्याचं नुकसान झालेलं आहे तर त्याला सुद्धा झालेल्या नुकसान नुकसानीच्या पंच्याहत्तर टक्के भरपाईची त्याच्यामध्ये तरतूद आहे. त्या शासन निर्णयामध्ये पन्नास हजार पर्यंतची मर्यादा ठेवून तशी तरतूद होती. त्या शासन निर्णयामध्ये एखाद्याचं घर खचलं चिरलं तर तातडीनं त्याला एक लाख रुपये देण्याची तरतूद आहे एका कुटुंबाला. अशा प्रकारच्या तरतुदी त्या शासन निर्णयामध्ये आहेत. किमान ते तरी पुन्हा ह्या वर्षासाठी लागू, कारण ते एका वर्षासाठी होतं, तोच शासन निर्णय या वर्षी पुन्हा लागू करा, एवढं आमचं म्हणणं आहे. त्यात काय चुकीचं आहे? पण हे काय करायला लागल्यात, दोन हजार चोवीस ला जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये बदल केला यांनी, त्याच्यामध्ये दिल्या जाणाऱ्या भरपाईचे कमी केली. असं कधी होतं का? एका बाजूला सरकार सांगतंय की सरकारी नोकरांना आम्ही आठवा वेतन आयोग देऊ, का तर महागाई वाढली, आणि मग शेतकऱ्याला भरपाई देत असताना मात्र दोन हजार चोवीस पेक्षा कमी आम्ही भरपाई देऊ, हा काय प्रकार आहे? याचा सरळ असा अर्थ आहे की सरकारला शेतकऱ्याची गरज नाही आणि सरकार शेतकऱ्याला घाबरत नाही. मग सरकारला शेतकऱ्यांना भीती कशी घालायची हे आता ठरवायला पाहिजे. हे त्यात भरीस भर म्हणून की काय, मड्याच्या टाळूवरचं लोणी खावं त्या पद्धतीनं आपल्याकडनंच पंधरा रुपये कपात लावली उसाला. आधी त्या गोपीनाथ मुंडे मंडळाला दहा रुपये जातात, आता हे पंधरा रुपये म्हणजे झालं पंचवीस. साखर संकुल निधी एक रुपया आणि ह्याचा साखर संघाची एक रुपया आणि वसंतदादाचं पन्नास रुपये, असं साडे सत्तावीस रुपये आमचं चालल्या त्या चोरांच्यासाठी.
वसंत वसंतदादा झाले.
त्यातलं कुणा कोण आपल्याला उपयोगाला पडतंय?
त्या साखर संघाला टनाला रुपये आम्ही वर्गणी द्यायची आणि एक रकमी एफ आर पीची केस हायकोर्टात चालली होती, तर सत्तर लाख रुपये फी घेऊन या साखर संघानं आमच्या विरोधात वकील दिला. म्हणजे आम्ही पैसे द्यायचे कशाला? त्यांना. आणि ह्यांनी पैसे काय करायचं? आमच्याच विरोधात वकिलाला द्यायचे. सत्तर लाख रुपये घेऊन तो वकील उतरला होता, पण आपला एक साध्या वकिलानं त्याला चारी मुंड्या चीत करून निकाल आपल्या बाजूला लावून घेतलेला आहे. आणि हे सरकार आता तो निकाल उलटा गेला म्हणून सुप्रीम कोर्टात आपल्या विरोधात गेले, शेतकऱ्यांच्या विरोधात. त्यांना काय अधिकार हो पैसे मागायचा? मग एका बाजूला शेतकऱ्याला एक रकमी एफ आर पी द्या असा हायकोर्टानं निकाल दिलेला असताना त्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जर राज्य सरकार जात असेल तर या सरकारला आमच्याकडं पैसे मागण्याचा काय अधिकार आहे? हा साधा प्रश्न आहे. पण त्यात सुद्धा दलाली करावी, घ्यायचं पंधरा आणि पूरग्रस्तांना पाचच द्यायचं आणि दहा खिशात घालायचं, ही काय भानगड आहे? एवढी टक्केवारी घेता? किती झाले टक्के झाली? सत्तर टक्के तुम्हाला, पस्तीस टक्के पूरग्रस्ताला, म्हणजे त्यात आणि बरं कातरल्यात बोडायचा नाही. हे काय चाललंय? त्यामुळं ह्याचा ह्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. शासन निर्णय त्याचा आपण जाळून टाकायचा आहे. आम्ही एक रुपया मुख्यमंत्री फंडाला देणार नाही, कारण आमचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. ज्याचं पुरात बुडालेलं नाही त्याचं सुद्धा सतत चार महिने पाऊस पडल्यामुळं एकरी सात ते आठ टनाचं नुकसान झालेलं आहे. त्याचा हिशेब केला तर जवळजवळ तीस हजार रुपयाचं नुकसान त्याचंही झालेलं आहे. ते कोणाला विचारायचं ना? त्यामुळं हे असले धंदे काही चालणार नाही. अहो, त्या कॉर्पोरेट कंपन्यांनी सोळा लाख कोटी रुपयाची कर्ज बुडवली.